कशाने जायचं आज? स्कूटीनी नको, चालत जाऊया, लवकर पोहोचूया. स्कूटी ट्रॅफिक लागतं. स्कूटीनी उद्या जाऊया, ओके? स्कूटी नाही तर संध्याकाळी फिरायला जाऊया, ओके? गुड मॉर्निंग बोलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. Good morning बोल. हां.
Bye bye.
चला. आणि पूजा आज काय केलं बघून?
स्वतः उठली.
आणि
स्कूलला जायचं.
माझ्या हुशार बीटा. ए बस बस.
स्कूलला जायचं ती बोलते ना.
स्वतःहून. वा बेटा, तुला आवडतं आता स्कूलला जायला? घरी पण यायला तेवढं आवडू द्या, ओके? बुग्गूला सोडून आलो मी स्कूलला आणि घरी आल्यावर बघतो तर काय, पूजाने इतकी सारी कोबी कापली. आजकाल पूजा लय काय काय नवीन बनवायला बघते.
भाजी आहे.
आता?
काय नवीन बनव.
अच्छा, भाजी. मला वाटलं चायनीज भाजी बनवते.
हो, चायनीज भाजी. सकाळ सकाळ चायनीज भाजी.
सकाळी नाही, दुपारी, संध्याकाळी.
हो.
त्यात काल मस्तपैकी तिने कोथिंबीर वडी बनवलेली. कुठे गेली काय? संपली? हे पहा, एकदम कुरकुरीत, तीळ टाकून एकदम मस्त टेस्टी, मन भरून खाली काल. जबरदस्त होती. येता येता आम्हाला मिरच्या आणायला सांगितलेलं, त्या पण घेऊन आलोय. या बाईला आमच्या लाईटी बंद व्हायचं सगळीकडे, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे तिला लाईटीशी. आणि मला लाईट्स पाहिजेत, उजेड पाहिजे, उजेड. बरं, आता मी चांगला चाललेलो बुगूला थोड्या वेळात आणायला. पूजा चाललेली, मी म्हटलं मीच जातो. बट I बघा ना कशी, बुग्गू सकाळी फक्त जाताना नाही का स्कूटी स्कूटी बोललेली, तर
स्कूटीने आण तिला.
आणि ते का?
ती बोलली होती ना सकाळी म्हणून.
ती सकाळी रेनकोट बोलली तर तिला रेनकोट घेऊन जायचा. ती जे बोलील ते दुपार संध्याकाळपर्यंत तिची मम्मा मला बोलते किंवा स्वतः पण ते करतेच जे तिला पाहिजे होतं. म्हणजे कसं असतं ना, आई घडवून आणतेच जे त्याला बाळाला पाहिजे ते. चला, नवऱ्याला पण कधी कधी पाहिजे ते पण घडवून आणते. मस्तपैकी आता नाश्ता करून जातो, बुकूला घेऊन येऊया आपण. नको भाजी चपाती.
मी चहा खात, चहा पिते.
ओके, त्यासोबतच आला आहे पाऊस. ही जी कोथिंबीर वडी बनवलेली काल, आलू वडीला पण टक्कर देईल. टक्कर नाही, सोबतची व दोन्ही बेस्ट असतात. मस्त. Bhaavyaला आपण घ्यायला चाललो तर आहे, बट तिचा ना रेनकोटच भेटत नाहीये. आता मम्मा कुठे बाहेर विसरून आली एका बुग्गूच्या स्कूलच्या बॅगमध्ये, ह्याच्यात पण नाहीये. जाऊ दे, ब्ल्यूवाला घालू हा.
भिजणार कपडे तिचे.
तिच्या पिशवीत पण नाहीये. रात्री खेळण्याने पिशवी मीच भरली.
त्या दिवशी तू गेला होतास ना मम्मीकडे घेऊन तिला, तेव्हाच घातलाय तो.
त्याच्यानंतर नाही घातला?
नाही, त्याच्यानंतर नाही घातलाय.
मी आणला तर होता असं वाटतं मला. नाही ना, नाहीये बाबा, कुठेच नाहीये. जाऊ दे, आता सध्या पाऊस पण थांबलाय, तर आपण काम करू. तसं पण स्कूटीने जाणार आहे पूजा, तर मी पटपट जातो, पटपट घेऊन येतो. मम्मी फोन उचलत नाही, काहीतरी कामात असेल वाटतं. ठीक आहे.
अरे यार, ती भिजली कॉर्नरचा आहे त्याच्याकडे.
नाही नाही, मी मोठी छत्री दे, मी तिला घेऊन उचलवणार.
अरे मोठी घेऊन जा, ही छत्री जातात रिपेअर करायला ते म्हणजे उद्या घेऊन येता येईल.
मध्ये भलतंच काम काहीतरी. तर स्कूटीने
राहू दे आता, जा उद्या.
स्कूटीने जायचं झालं कॅन्सल फ्रेंड्स, because हा नाही आता बुकुला रेनकोटच भेटत नाही, तर मग ती उगाच भिजणार, तिचा युनिफॉर्म पण भिजणार. त्यापेक्षा चला गपचूप असं आणायला चाललोय आपण. आता ही त्यात पूजाने ऍडिशनल छत्री दिली, मगाशी तुम्ही बघितलंच, छत्री रिपेअर करायला द्यायची. आपण इथून जाऊ पटपट, इथं खूप भीड मध्ये टाइम लागणार. चला काय झालं, मम्मा पण बघा ना तिची, भले रेनकोट नाही भेटला पण ती छत्री आहे ती रिपेअरिंगला दिली. दादा हे का?
मग तुम्ही हक्काचं नाव नाव
ह्याला तारा तुटल्यात, ठेवून जाऊ तुमच्याकडे. छत्री आपण देऊन टाकले रिपेअर करायला. आता बुकुईला घेऊन येऊ पटपट. कोण आलंय बघा, कोण आलंय छत्रीमध्ये, कोण आहे छत्री बघून कोणतरी खूप एक्साइट झालं होता. बेटा तुझा रेनकोट हरवला, बेटा तुझा रेनकोट हरवला. आता हा. आता छत्री, आणि तुझी छत्री पण तुटली ना बेटा. तुला चालून आवडतं तर चालत जा ना बेटा. तुला चालून मम्मा डॅडाला चालवायचं असतं की तुला चालायचं असतं? हा आज स्कूटीने येणार होतो रे बाळा, सॉरी तुला रेनकोट भेटला नाही म्हणून मग छत्रीत यावं लागलं चालत. ओके, माझ्या टीचरने अपडेट दिला, उद्या बुकूच्या स्कूलमध्ये योगा डे, फादर्स डे, तर मला पण यायचं आहे आणि बुकूसोबत थोडासा योगा परफॉर्म करायचा आहे आणि काय ऍक्टिव्हिटीज आहेत त्या बघाव्या लागतील फादर्स डे साठी. बाय. हाय, तो वेट करतोय, वेट करतोय. हा हा, कियांश वेट करत होता, त्याची मम्मा आता चालली घ्यायला. बघितली ती छत्री आता नीट होते ना? तू काय करणार मग छत्री नीट झाल्यावर? चालणार आहे घेऊन? वाव, <laughs> एवढं आवडलं तुला? एवढं काय त्यात आवडायचं? हा, फायनली छत्री नीट होते बाब्याची.
हा छत्री काय रिपेअर केली, पोरगी काय ऐकणार नाही. हो बेटा, घरी गेल्यावर छत्री उघड ना. ओके. आणि सगळे फ्रेंड्स बुकूकडे बघतात आहे, छत्री गेली आहे ते. ऐकाल दीदीला
854 लास्ट में. हाँ, ये सॉरी, 854 बोला मैं, लेके आ गया गलती से.
छत्री रिपेअर नाही केली?
केली बाबा, पटकन 2 मिनिटात त्यांनी रिपेअर केली. झाली रिपेअर. शूज घालून आता.
गाड़ी में वो जो दिखा होगा उसकी. हाँ, ठीक है.
काय आलं? हात का भिजले? हा.
काय ग पोरे, काय काय हा स्टार दिलाय. शूज काढ पहिले. शूज बीज काढायचे असतात, मग छत्री बरोबर खेळायचं. शूज काढ पहिले सगळे.
मी काय बोलतो, उद्या फादर्स डे, मला पण जायचंय, योगा पण करवणार आहे, तर मला तसेच कपडे घालून जायचंय.
माहित नाहीच.
ह्याच कपड्यांवर जाऊ?
हा.
ओके, ठीक आहे. हे सॉक्स पूर्ण भिजलेत बुग्गूचे आणि बरं झालं आपण 2 पेअर आणून ठेवलेत, आहे की नाही?
वर कर हात.
पण एक बात आहे फ्रेंड, भले पाऊस बघा बाहेर आणि हे सगळं घाम आहे ऍक्च्युली आलेला. बाहेर धोधो पाऊस पडतो पण गरम होतंय तरी पण. कालचंच आपण व्लॉग एडिट करतोय, कुरिअर पोचवायचा गुजरात. तर आताच थोड्या वेळ अगोदर कोणाचा फोन आला?
स्वातीताईचा.
काय म्हटले?
पोचलं.
पण त्या घरी नाहीत ना?
नाही, पण ते ज्योती भाभीकडे दिलंय ना.
बाजूचे.
पोचलं हा.
पोचलं पण. भाव्याचा रेनकोट राहिलाय का घरी? पिंक कलरचा छोटा बघ दरवाजात कुठे. मी त्या ह्याला लटकवलेला शू रॅकला.
शू रॅक ना, थांब जरा बघ मिनिटं. नाही, आता तर नाही दिसत आहे. सामान काढलं होतं ना रात्रीवरच.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे, बघ मग असेल तर सांग ना, तर मी आता येणार होतो.
असेल तर ठीक आहे, नाही तर मग आपण घेऊया. ये तू इकडे.
अरे घ्यायचं नाही, मी आता चाललेलो इथं पोस्ट ऑफिसमध्ये, म्हणून म्हटलं असलं तर मग घरी आलो असतो घ्यायला.
ये ना.
बघतो थांब, कारण की त्या पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमॅनला भेटायचं आहे ना, ते खूप दिवस झाले लेटर गुगलचं येणार आहे, त्यांनी सांगितलंच नाही.
मग मला आता सांगणार मी.
आता घरी रेनकोट बुगूचा भेटतच नाहीये, तर चान्सेस आहेत की त्या दिवशी मम्मीकडे आपण गेलेलो तर रेनकोट मी बाहेरच भिजला होता म्हणून ठेवलेला, तर तिथे असला पाहिजे, नाही तर मग माझ्याकडून तो रेनकोट हरवला एवढं कन्फर्म. रिक्षातून येता येता मी रिक्षात पण ठेवील नाही, मला वाटणार ठेवील का, मी पाठी ठेवला असेल तर.
घाल रेनकोट.
पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन येतो.
हा, रेनकोट घाल, रेनकोट.
रेनकोट बघतो मम्मीकडे असेल तर, नसेल तर.
अरे तुला घालून जा.
हा, मी माझं घालून जाऊ?
हा.
नको, पाऊस थांबलाय.
चला जाऊया पोस्ट ऑफिसमध्ये, बघूया लेटर आले की नाही ते. कसलं लेटर आहे, काय लेटर आहे, तिथे पोहोचून बोलू. आता सध्या घाई गडबडीत आहे जरा, तर पटपट. तर बघा लकीली आता हेल्मेट शोधताना दिसलं बुग्गूचा प्लेन कोट. आता स्कूटीमध्ये कधी राहून गेला माझ्या लक्षात नाही, बट चला बरं आहे की भेटला. तर आपण निघालो फ्रेंड 4:30 वाजता, 5 पर्यंत आपल्याला पोहोचायचंय. Because 5 वाजता ते येतात सगळीकडून, मध्ये त्यांचं लेटर विटर देऊन झाल्यावरती, आणि 5 वाजता चेंज वगैरे करायला येतात ऑफिसमध्ये. तर त्याच टायमिंगला आपल्याला ते भेटण्याची शक्यता आहे, म्हणून आपण वेट केला. आता बघू पोहोचू लवकर लवकर, ट्रॅफिक नाही भेटलं पाहिजे बस. एक दिवसानंतर निघतात गाड्या सिग्नल लागल्याच्या. एक्झॅक्ट 5च्या थोड्या अगोदर पोहोचलो, बट ठीक आहे, वेळेत तरी पोहोचलो. आता जाऊन बघू आहेत का बाहेर, की काय, कारण की बाहेर कोणीच दिसत नाही. जाऊन बघू एकदा. पूजा काय ट्रॅकिंग पिंग वगैरे आलंय का रे? Because हे काय बोलतात आहे की आता जर तो निर्भय गेला घरी, म्हणजे ते कसं बोलतात की त्यांच्यावरती डिपेंड आहे, त्यांचं काम लवकर झालं तर 2 वाजता पण रिटर्न जातात घरी.
कुठे काय मेसेज आलाय?
नाही आता पूजाच्या नावाने ते एकदा चेक करतात आहे, बट नाही, सकाळी आपल्याला परत यावं लागेल. आपले जे आहेत तिथे अलॉट झालेले, म्हणजे तिकडचे जे ज्यांच्याकडे लेटर्स येतात ते ऍक्च्युली निघून गेले घरी लवकर. तर बघू उद्या रिटर्न येऊ सकाळी 9:30 वाजता. ठीक आहे ना. चला आता इथं आलो तर पाटील वडापाव खाल्लाच पाहिजे ना.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, तर संध्याकाळ झाली आणि आम्ही दोघी सुद्धा उठलोय. तिकडे बुग्गू पण उठले आणि हर्ष गेला बँड्राला, त्याने सांगितलंच तसं. काय अंडा आता उद्या अंडा खायचा. ओके देऊ. ओके, असा बुग्गूला असा काही ड्रेस हवाय तर आपण बुग्गूला घेऊया ड्रेस, ठीक आहे? हा हा, नवीन घ्यायचा. सगळी नको काढू बुग्गू, सगळी नको काढूस. हा हा ठीक आहे, चालेल. गुड गर्ल. पिशवीवर उचलून ठेव. झोपला?
हा, दूध पितोय. सांडलं दूध, आता पुसणार कोण? तर अशा काय छोट्या मोठ्या गमती जमती चालू असतात आमच्या भाव्यासोबत आणि ती काय काय करतच असते सारखं, त्याच्यामुळे मला ते सारखं आवरायला पण लागतं. सो पहिलं तर आधी आवरून घेऊया, मला त्याशिवाय शांती नाही भेटणार. हा, चालू आहे.
हा बुग्गू, उठली झोपेतून? उठली? काय करते? काय येऊ? येतो येतो येतो.
कुठे विचार?
कुठं?
रेनकोट भेटला का?
कशी आहे तू? कुठे आहे? कुठे आहे? झोपेतून उठली आहेस तू? पप्पी द्या.
रेनकोट भेटला पूजा, मी माझ्या स्कूटीमध्येच होता, टिक्कीमध्ये.
काय हर्ष, मग तुला समजलं नाही? सकाळी मग घेऊन जायला पाहिजे होतास ना तू रेनकोट हर्ष मग.
आता ते म्हणजे आता निघायच्या टायमिंगला हेल्मेट काढलं तेव्हा समजलं. काय बेटा, काय? हा, भेटत भेटत रेनकोट भेटला, माझ्या स्कूटीमध्ये होता.
काय बोल?
अरे यार, विसरलो यार, <laughs> विसरलो यार, मी विसरलो यार, सॉरी.
ती पण अशी काहीतरी.
हा, तेव्हा सेम बघून तसंच करायचं तिला पण. तू नाश्ता करते बेटा? नाश्ता करते? ओके.
कधी येणार आहे विचार त्याला.
उद्या उद्या.
नवीनच आता पप्पा शिफ्टिंग करणार आहे. होईल म्हणा 4-5 दिवसात.
तर
प्रथमच आपली डोर वगैरे पॅसेज
फ्रेंड्स, आता आलोच होतो इथं, तर मग पप्पांसोबत आम्ही जस्ट आलोय बाहेर, कारण की बस थोडंफार काय चालू आहे. तुम्हाला पाठी पण बोललो मी, आता पप्पा रिटायर झाले, so they have to shift now. तर आता तेच इकडं आता तेच चालू आहे, आता सामान थोडं थोडं आणणं वगैरे हे ते. तर मी पण आलो, मी तर फर्स्ट टाइम आलो आता. तर इथे शिफ्ट होणार थोड्या एकाच मंथमध्ये ना पप्पा?
नेक्स्ट वीकमध्ये,
वीक पर्यंत शिफ्ट होणार.
सेकंड वीकमध्ये.
हा हॉल आहे, तो बेडरूम, तो किचन आहे बघ तू फिर आणि
येस, हॉल, किचन आणि बेडरूम.
हा. आता लवकरच शिफ्टिंग होईल
हळूहळू शिफ्टिंग, हा, हळूहळू शिफ्टिंग होईल लवकरच.
आहे.
विंडोज.
ठीक आहे.
त्याला फोन करायचं.
वायफाय बसवणार.
हा, कनेक्शन आहे, त्याला फक्त फोन करायचं, सांगायचं चालू कर.
हा हा हा, चालू करायचं. अरे वा.
आणि केबल पण दिलेलं आहे त्याने. हे बघ, हे आहे ना, याच्यामध्ये इथे लावायचं असं.
हा, मग लावा ना.
तिथेच लावायचं आहे. काय करते लागतो खाली.
लावा, तिथेच लावा.
अरे हा, ते इन्व्हर्टरचा पाईप लांब जाणार. हा.
खाली कसं लपटलेलं तसं.
हा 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 हा.
हम्म.
त्याच्यापेक्षा इथे लावला ना, हे फक्त इथून एवढा छोटा डायरेक्ट परस्पर, म्हणजे पाय
हा, ते पण आहे, तिथूनच पाईप पाठवून जाईल, मग ते जास्त दिसणार पण नाही पाईप मोठा.
दिसणार पण नाही ना ते.
हो.
त्याच्या इथून लावायचं का बाहेर लावायचं?
एकच लावा ना.
एकच कसं लावणार?
नाही नाही, बरं बाहेरून लावा. जाळी कशी लावायची?
आतनं लावायला लागेल ना जाळी आपल्याला, याला चिटकवावं लागेल ना.
ते एक बस एक एक्स्ट्रा हे येते ना विंडो, जी जाळीवाली असते ती मच्छरसाठी.
ती नाही,
अच्छा, दुसरी.
डायरेक्ट तिथे नाही सफेद कलरची भरपूरवाली. आता आपण किचनला बेडरूम होते का लावलेली पूर्वी जाळी, ती अशी अशी लटकून ठेवायचं होते,
हा, ती कॉलनीमध्ये ते नेटवाली, नेट.
माहिती आहे ना? नेट कुठे गेली?
सूप.
अरे का ना सगळं.
तर फ्रेंड्स, आपण घरी निघालो होतो, बट मम्मीनी आलोय आपण हॉटेलमध्ये थोडं.
Flavour of China.
कैसा ना स्पाइसी में और ओरिएंटल कौन सा सर? चिकन हो, चिकन 1/2 आणि इनको ये देना.
Veg clear.
Veg.
Veg clear पाहिजे. वन सूप है एक और ये ओरिएंटल सूप है. कोथिंबीर चांगलं असतं.
Oriental.
Oriental veg
spicy नहीं रहेगा ना दादा?
मीडियम का कौन सा? मीडियम मीडियम चलेगा, चलेगा.
मीडियम.
मशरूम सूप है, मशरूम सूप है, मशरूम आहे. मशरूम सूप नहीं.
मशरूम सूप नहीं है. ठीक है, फिर वही ले लो.
थाळी ऑर्डर करायच्या पहिलाच टाइमपास येऊन हजर. मम्मीचा व्हेज.
तुला जे काय
अरे
दाताला तर.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मी दाखवलं, घर पूर्ण आवरलं होतं आणि सगळं आवरून झालं होतं, पण Bhaavyaने पुन्हा काही तेवढाच पसारा केलाय. आणि त्याचबरोबर इथे पण मी थोडाफार जेवणाची तयारी, मीन्स वाटप करण्याची तयारी करते. आणि बाहेर बघा, ह्या मुली इकडे असं काय सगळा पसारा करून ठेवलाय. त्याचबरोबर इथे पाणी येण्याचा टायमिंग सुद्धा झालाय, तर फटाफट मला आवरायचं आहे किचनमधलं पण आणि पाणी येणार त्याची तयारी सुद्धा करायची आहे. चला आवरूया. स्टील अजूनपर्यंत हर्ष आलेला नाहीये, बघूया कधी येईल. तोपर्यंत आपण सर्व कामं आवरून घेऊया.
ब्राऊन ब्राऊन दे ना, कोणता देतो मला?
बन चिली आहे, बन हा, बन.
बन चिली दे ना. हा, बन चिली दे ना. तेच हे काय रे?
लसूण फ्राय पनीर.
एक साथ.
हा.
छान आहे, आवडेल तुम्हाला. Thank you.
तो भात झाला असेल तो पण घेऊन ये.
हा साहेब.
बस. आला तो.
हो, त्याच्यामध्ये ब्रोकोली पण. कोणत्या बाबा? Burnt garlic rice.
Chicken हा.
Chicken burnt garlic rice. Ending with lime soda, fresh lime soda. हा बाबा, फाईन. हा मैं हो.
सावकाश जा, पोचला तर मेसेज कर.
हा बाबा, हो हा, bye bye bye. Yes, time to go home friends. खूप छान टाइम स्पेंड केला संध्याकाळपासून मम्मी पप्पांसोबत हॉटेलमध्ये वगैरे वगैरे. परत ते आता शिफ्ट होणार, तिथं पण आपण जाऊन आलो, टाइम थोडा स्पेंड करून आलो. ये सेक्शन तुम्ही एक नोटीस केलं असेल, पप्पा होते तर मी थोडाफार नर्वस टाईप बोलवतो, because मला ना असलं ना वडील माणूस हजार हजार लोकांमध्ये बोलेल. अच्छा गेले साईडने आता ते हजार लोकांमध्ये बोलेल, बट पप्पा समोर असले की मला बोलता नाही येत तेवढं. तरी थोडंफार जेवढं जमलं तेवढं त्यांच्या पुढे ते असताना थोडं मी बोलायचा, शेअर करायचा प्रयत्न केला. ठीक आहे, आता निघू घरी. हा, अजून ते थांब बोलत होते, इन्सिस्ट करत होते की वेट कर, रात्री 2-3 दिवसात झालं तर आपण येऊ परत पोस्ट ऑफिस जाऊ. थांबलेलं ट्रॅफिक आहे पूर्णपणे, बेकार थांबलं एकदम. बघूचा रेनकोट आठवणीने आपण घरी घेऊन चाललोय. भो करायला लपली ना का रे बेटा? मला वाटतं तू भो करायला लपशील. अच्छा, तू जेवण चालू आहे. अच्छा, मला परत बॅग पाठवलंय भो करायला. चला परत एंट्री करू. उई, उई, बाप रे बुको, घरात तरी होते बेटा, कशाला भो करते?
पाणी सांडलंच नाही ते.
अरे बाप रे, काम आहेच का म्हणजे? हा काय रेनकोट मग डिकीत भेटला निघताना हेल्मेटच्या खाली इथे.
त्या दिवशी पार्सल हे करायला गेलो तो आठवला होता तो.
कुठे?
तिकीट.
कधी ठेवलेला?
आपण त्या दिवशी पार्सल द्यायला
पार्सल द्यायला. हा, राईट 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 राईट. मी तिथे गेलेलो रूम वरती शिफ्ट करणार आहे तिथं.
होय.
अरे पप्पा आता शिफ्ट होणार आहे ना रूम वरती, बघून जाऊन आलो, बघून आलो.
छान बोल. कसं आहे?
छान आहे, मस्त.
व्हिडिओ नाही काढला?
1 BHK. हा.
व्हिडिओ नाही काढला?
काढला ना.
दाखव.
चला, पूजाला दाखवून घेतो, परत फ्रेश विश होऊन घेतो आणि जेवण पण मी आलोय पूजा.
काय तेवढं?
चिकन ओरिएंटल सूप आणि burn chicken, burn garlic chicken, chicken burn garlic rice. हा, ते आहे ना तिथं फ्लेवर्स ऑफ चायना. का रे बेटा?
जर ती उद्या शाळेत आहे ना, तर तू पण उद्या शाळेत आहे ना, स्वतःची तयारी करून ठेव.
ट्रॅक पॅन्ट सांगितली टीचरनी, टी शर्ट सांगितलंय.
ट्रॅक पण ठेवलीस?
ट्रॅक पॅन्ट कपाटात आहे.
ठेवलीस? कपाटात आहे पक्का बघितलीस?
हो.
पक्का बघितलीस?
हो.
गुड. सॉक्स बघितलेस?
माझ्यासाठी सॉक्स नको दे, सॉक्स फक्त भाव्यासाठी हवेत.
मी आता तेच म्हणाले. दुसऱ्या पॅरेंट्सच्या पायामध्ये उद्या जर सॉक्स दिसले, तू त्यांच्या पायामध्ये सॉक्स बघून तुझा जो कॉन्फिडन्स लेवल असेल योगा करण्याचा, तो तिथेच डाऊन होशील, तिथेच पडशील तू.
नाही होणार. मी पाहिलं तर सेफ साईड दोन सॉक्स घेऊन जातो.
हा, मग ते सॉक्स शोधलेस कुठे आहेत? माहिती आहेत?
माहिती, बाहेर रॅकमध्ये आहे.
कुठच्या रॅकमध्ये आहेत?
बाहेर.
ते धुतलेले नाही सॉक्स, ते घालून जाणार तू?
आणि ते इथं असतात. बघतो मी.
म्हणजे मी माझं बोलण्याचा अर्थ काय आहे?
तयारी करून ठेवू उद्याची.
हा, त्या सॉक्सची वगैरे तयारी करून ठेवलीस काय? कुठे सॉक्स?
बेटा, इथं बघ, मम्माला बघ, मम्माला बोल चुप. अरे बापरे.